लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जर एखादी महिला राहत असेल तर त्या महिलेला कायदेशीर अधिकार काय आहेत याची माहिती असायलाच हवी. यामध्ये जर संबंध हे संपले तर महिला आर्थिक मदत मागू शकते. तसेच घरगुती हिंसाचार जो कायदा आहे यामध्ये विवाहित महिलेचे जे संरक्षण तिला मिळते तसेच संरक्षण हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असलेली महिला हिला मिळते. त्याचप्रमाणे वाद असताना देखील ती महिला सामायिक घरात राहू शकते, हा तिला अधिकार मिळतो. तसेच एकत्रात राहत असताना जोडप्यांनी जर एखादी मालमत्ता घेतलेली असेल तर ती महिला त्या मालमत्तेवर देखील हक्क सांगू शकते आणि तशी मालमत्तेचा हक्क तिला मिळू शकतो. त्याचप्रमाणे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जन्मलेली जी मुले असतात त्यांना कायदेशीर मानले जाते आणि त्यांना पालकांकडनं पूर्ण वारसा हक्क मिळतो. त्या मुलांना विवाहित जोडप्यांच्या मुला इतकाच कायदेशीर हक्क हा मिळतो. त्याचप्रमाणे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असताना भारतातील काही कायदे आहेत जे जोडप्यांचे संरक्षण करते. यामध्ये भारतीय संविधानातील आर्टिकल एकवीस हे वैयक्तिक स्वातंत्र्य तसेच जगण्याच्या अधिकारांचे संरक्षण करते. त्याचप्रमाणे घरगुती हिंसाचार कायदा दोन हजार पाच लिव्ह इन रिलेशनशिप मधील महिलांचे संरक्षण करते. तसेच फौजदारी प्रक्रिया संहिता हा कायदा देखभालीच्या दाव्यांना परवानगी देतो. तसेच पुरावा कायदा हा कायदा न्यायालयात दीर्घकालीन संबंध सिद्ध करण्यासाठी मदत करतो.